श्री स्वामी समर्थ. चला तर पाहूया आज आपल्या किचनमध्ये काय बनतं. आज आपल्या किचनमध्ये बनवायची होती मच्छी फ्राय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य थोडंसं बेसन पीठ, रवा आणि लाल मिरची पावडर, हळद, मीठ घालून मी त्याचं मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेते. छान असं मी मिश्रण ते मिक्स करून घेते. व्यवस्थित सगळं तिखट मीठ मिक्स करून घेते रवा आणि बेसनमध्ये. त्याच्यानंतर इथं मी बाउलमध्ये मासे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. माशाला देखील आपण मसाला लावून घेऊया. लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ, लिंबूचा रस
छान असं माशाला आपण व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे.
ते व्यवस्थित असं आपल्या हाताने लावून घेऊया माशांना. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळा मसाला माशांना व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. असं मी मसाला लावून मासे 5 मिनटं झाकून ठेवले होते. चला तर आपल्या पॅनमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेलसुद्धा छान असं गरम होतं आहे मंद गॅसवरती. तोपर्यंत आपण माशाला ते रवा बेसनचं बनवलेलं मिक्स लावून घेऊया व्यवस्थित असं सगळीकडनं. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं आपण माशाला लावून घ्यायचं आहे ते मसाला.
छान असं आपण पॅनमध्ये माशांना फ्राय करून घेऊया. तोपर्यंत दुसऱ्या देखील माशांना आपण तो मसाला व्यवस्थित असा लावून घेऊया. पॅनमधले मासे तोपर्यंत फ्राय होईपर्यंत ह्यालासुद्धा आपण मसाला लावून घेतोय छान असा. ह्यालासुद्धा मस्त असा मी मसाला लावून घेतलेला आहे. त्याला पण आपण पॅनमध्ये ठेवून दिले. चला तर ते अगोदर ठेवलेले मासे झालेत का नाही ते बघूया आपण. चला तर पाहूया आता आपण हे मासे तयार झालेत का. एका साईडने छान असे भाजलेले आहेत ते मासे. चला आपण पलटी मारून घेऊया. अशा पद्धतीने आपण माशाला मंद गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे झालेत मासे नक्की कमेंट करून सांगा, कोणाकोणाला आवडतात मासे. असे मी त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेते माशांना. थोडीशी कोथिंबीर टाकली वरून. हे बघा कसा वाटला फोटो माशांचा नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.